आपण पाहताय प्रहार टी व्ही सत्यमेव व्रतम अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून छगन भुजबळांना मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं खोचक शब्दामध्ये भाष्य केलंय उपमुख्यमंत्री मिंधे यांच्या जीवनातला अत्यंत कसोटीचा क्षण आला आहे व त्याबद्दल त्यांनी त्यांचे पक्षप्रमुख अमित शहा यांच्या दारात जाऊन हैदोष घातला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलंय व एकनाथ मिंधे यांना यापुढे भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसावं लागणार आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळा ठाकरे यांना अटक करणाऱ्या छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून बसताना वेदना कशा होत नाहीत कशी वाटत नाही वगैरे प्रश्न तेव्हा एकनाथ मिंदे उद्धव ठाकरे यांना विचारत होते मिंदे वगैरे लोकांनी शिवसेना सोडून अमित शहाचं नेतृत्व स्वीकारले त्यामागे जी कारण दिली त्यात भुजबळांच्या मांडीला मांडीला लावून बसणं तु जमणार नाही हे मुख्य कारण होतं अशी आठवण ठाकरेंच्या शिवसेनेनं करून दिली आहे शिवसेना प्रमुखांना अटक करण्याच्या सा अशी कोंडी अमित शाह व फडणवीस यांनी केली आहे की के शिवसेना प्रमुखांवर खऱ्या निष्ठा असतील तर राजीनामा द्या नाहीतर मंत्रिमंडळात भुजबळांच्या मांडीवरचे केस उपटत दिवस ढकला भुजबळ यांच्या शपथविधी सोहळ्याला शिंदे मिंदे यांनी हजेरी तर लावलीच शिवाय शिवसेना प्रमुखांना अटक करणाऱ्या मांडींचा पुष्पगुच्छ देऊन सत्कारही केला भुजबळ यांच्या मंत्रिमंडळात प्रवेश हा मेंदे व त्यांच्या लोकांना इशारा आहे असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय भुजबळ यांना मंत्रिमंडळात सुरुवातीला घेतलं नव्हतं तेव्हा त्यांनी खूप थैथयाट केला ओबीसी समाजावर हा अन्याय केल्याचं त्यांचं म्हणणं होतं आता मी गप्प बसणार नाही महाराष्ट्रात रान उठवीन असा त्यांनी आव आणला प्रत्यक्षात रान वगैरे उठवलं नाही व रान उठवण्यासाठी उभे राहिलेले भुजबळ फडणवीस यांच्या सांगण्यावरून शांत बसले असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय विधानसभा निवडणुकीआधी मनोज जरांगे यांच्या विरोधात ते जोरात उठले फडणवीस यांच्या सांगण्यावरून पण सरकार आल्यावर अजित पवार यांनी मंत्रिमंडळात घेतलंच नाही याचं सगळ्यात जास्त दुःख फडणवीस यांना झालं आता धनंजय मुंडे यांच्या रिक्त जागी फडणवीस यांनी भुजबळांना घेतले अजित पवार यांचा इथं संबंध नाहीये छगन भुजबळ यांच्या काही घोटाळ्यासंदर्भात स्वतः फडणवीस यांनीच आवाज उठवला होता अजित पवार यांना देखील तुरुंगात भुजबळांच्या शेजारच्या कोठडीत चक्की पिसायला पाठवू अशी फडणवीस यांची ललकारी होती भुजबळ व अजित पवार यांची जागा तुरुंगातच आहे अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून मुख्यमंत्री ठाकरे बसतात यास काय म्हणावं त्यामुळे ठाकरेचं सरकार आम्ही खेचणार व भुजबळ अजित पवारांनाच चक्की पिसायला पाठवणार असं फडणवीस रोज बोलत होते अशी आठवण लेखामधून ठाकरे यांच्या शिवसेनेनं करून दिली आहे भुजबळ निर्दोष मुक्त झालेले नाहीत फक्त जामीनावर सुटलेत याचाही उल्लेख फडणवीस जाणीवपूर्वक करत असतात मात्र आज चित्र असं आहे की भुजबळ आणि अजित पवार हे दोघे नेते त्यांच्या ऐतिहासिक मांड्यांसह फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आहेत व भाजपचे लोक त्यांच्या मांड्यांना देवेंद्र रत्न तेल चोळून भ्रष्टाचाराचा पाया मजबूत करत आहेत असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे